लातूरमधून एक मनशून्य करणारी घटना समोर आली. वाढदिवस असल्याने घरात आनंदी वातावरण होतं, तर मित्रमैत्रिणींना घरी बोलावले होते. घरात सगळीच तयारी झालेली होती. आता केक घेऊन येतो म्हणून मुलगी वडिलासोबत घराबाहेर पडली. बेकरीतून केक घेतला आणि थोड्याच अंतरावर गेले असता काळाने तिच्यावर घाला घातला आहे. दोन मोटारसायकलची धडक होऊन जवळून जाणाऱ्या ट्रॅक्टरखाली सापडल्याने ट्रॅक्टरचे चाक तिच्या अंगावर गेले. तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना शुक्रवारी रात्री घडली. आपल्या मुलीचा अपघातात मृत्यू झाल्याची माहिती घरी कळताच जाट कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. लातूरमधील मांजरा साखर कारखान्याच्या परिसरातील जवानाराम मंगळराम जाट, राहणार सोनहिया, तालुका खोलेरी, जिल्हा जयपूर, हे CRPFमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. तेथेच ते त्यांचे कुटुंबीय राहते. त्यांची मुलगी अन्नू जाट, वय 14, ही येथील माउंट लिटेर स्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत होती. अन्नूचा शुक्रवारी वाढदिवस होता, त्यामुळे सकाळपासूनच तिच्या घरात आनंदाचे वातावरण होते. रात्रीच्या वेळी मित्रमैत्रिणींना बोलवून केक कापत हा वाढदिवस साजरा केला जाणार होता. काही मित्रमैत्रिणी तिच्या घरी जमले देखील होते. अन्नू केक घेऊन येण्यासाठी वडील जवानाराम यांच्यासोबत मोटारसायकलवर बसून घराच्या बाहेर पडली होती. येथील 5 नंबर चौकातून तिने एका बेकरीतून केक घेतला. नंतर मांजरा कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळून समोरून जाणाऱ्या एका मोटरसायकलने जाट यांच्या मोटरसायकलला धडक दिली. यात अन्नू खाली पडली. त्याचवेळी उसाने भरलेला ट्रॅक्टर तिच्या अंगावरून गेला. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला.